मित्रांनो, आंघोळ फिंगोळ झाली आता आणि फिरतो मी. अण्णा गेले तिकडं पलीकड, आबा चाले आंघोळ आणि मी झालोय सर्दीने पॅक. आबा, आबा हो. येताना दादा डॉक्टरच्यातनं गोळ्या आणावं सर्दीच्या. औ माझ्या ज्या जीनच्या पेंटी सुट 10 त्यान बघा न्या. आव आव सर्दीच्या म्हणा, सर्दीच्या नाही तर मी सोडतो, जावा तिथे. सर्दी झाली, हागोनीच्या गोळ्या खाऊन जमतील का मित्रांनो? काय सांगते आबान, काय तर अवघड आहे म्हणे. कसं आहे, इसको बोलते हैं आपाची नांगरट. विशेष खेळ झालेला आहे आणि अनुडोनचं काय नियोजन चाललंय काय माहित. मित्रांनो, शिकरावं लागतंय का बाबा. नाकात नद्या होत्यात नद्या. आह. आज त्यांचं जपान चालू वाटतं ओके मध्ये. हो का? दिसलं का? हा ना, टिपाडात काय करतोय काय माहित. ए, काय करतोय टिपाडात? त्या खिडक्यांना पाणी मारतोय तो का? अण्णा तिकडे गेलेत, काय नियोजन आहे काय माहित, गेल्या तडच घेऊन. मग येल राहिल्यात काय तिथं झाडाखाली वाटतं, आंब्याखाली चाललंय डांगडांग डांगडांग करीत. अण्णा चाललाय तिकडं. मित्रांनो, वहिनीचं चाललंय घर झाडायचं वाटतं नियोजन. वहिनी, केलं का नाही वेपर्स? वहिनीला म्हणलं वेपर्स केलं का नाही? केलं वय काल. किती किलोचे केले चिप्स? किती किलोचे होते बटाटे? किती किलो होती? 4 किलोची वय. काय तवा एकादशीला हालाच माणूस तळतय, असं इरीवारी काय तळतय तवा.
एकादस नसते, नवचंडीत दम निघत नाही हो. म्हणजे दम निघतो.
नवरत्नात होय. हम्म. नवरत्नात गरजेचं आहे राव.
काय होतं, मला खिचडी आवडत नाही आणि बकरीने आग उठते छातीत मग.
होय, नाही बरोबर.
थोडं खाल्लं तरी ती
नाही, एखाद्याला नाही जमत, एखाद्याला शाहू जमत नाही.
शेंगू आवडत नाही.
अरे अरे अरे, तुमचा लय मोठा मॅटर आहे मग. तुम्हाला फळं खाल्ल्याशिवाय पर्याय नाही मग.
त्याला म्हणलं काय आपलं नाही कटा उद्या सांगायचं काय घेऊन ठेवला आपण.
काय थोडं आणलं होतं तेव्हा त्याला काय.
किती खाणार आहे पण बाई.
हो, ही चांगल्या जेव्हा वाटल्यात चपाती च्या खाती आणखी आणि तेव्हा ती चांगल्या मोबाईल बघतोय. चांगल्या आज चांगल्या.
मोबाईल बघतोय मोबाईल.
कवा येतो म्हणलाय ते खिडकीचं माप न्यायला.
आज येतो म्हणलाय.
दाराला निबार बनवल्यात लागा आपण त्यांनी. बार डक्क झाल्या मित्रांनो दार अशा प्रकारे.
दाजी, दरवाजा इतकं पॅक बसतात फिसू फिसू.
फेस टू फेस नाही.
जायचं नाही.
नाही, लय कटुकट बसतंय ती फेस टू फेस.
मुंगी सुद्धा जाऊ शकत नाही.
नाही, लय फेसू <coughs> मग काय मग ते दिवशी अंगठा तुटला.
अहो, काय झालं, वाऱ्याने मागणं खिडकी उघडी असली ना, वाऱ्याने खपकन दरवाजा पुढे होतो.
हा, तसं होतंय अहो.
ते आधी पुढे गेलं, मग बाजूला त्याला वाटलं आणखी झोका.
हा, असा विषय झाला.
उद्या बाय पुन्हा आणखी म्हणली काय असतं खेळत लागत असतं खेळायला.
हा, ही मित्रांनो आज फण उगाळ्यात नांगराच पुढं सारं लागतं काही. ओके, असं इथला हिनं ढिला करायचा पुढं सर. त्याची सगळी गँग बाहेर आल्यात, त्या पिऊन बाहेर आल्यात मस्त पैकी. मी फिरतोय सकाळ सकाळ मित्रांनो, काय करता. कुत्रा डॉन कुठे गेला काय माहिती. कुत्रा डॉन. कसं वाटतंय, गार हवा लागते कडेला. पाऊस झाला कडेच्या गावाने, एक दोन दिवसात पाऊस झाला मित्रांनो, गार हवा लागते. 2 दिवस झाले मस्तपैकी झालंय वातावरण. मी आता अनुभवाशीतली खबर बात बघून ती खिडक्याला ते तसलं बसवलंय ना मार्बल, त्याच्याकडे पाणी मारतंय बाटलीनी. महिनी चाललंय कामकाज, झाडायचं कुठं काय. आता मी चाललोय महागारी घराकडे. म्हणलं आता आमचं गँग काय करते बघावं. सकाळ सकाळी एक राऊंड असतो आपला असाच, तिकडून जायचं आणि इकडून यायचं माघारी, रोज डेली रुटीन.
काय करता मित्रांनो, डेली रुटीन केल्याशिवाय पर्याय आहे का? मित्रांनो, माझ्यामुळे शेंगा राहिल्यात कालच्या तोडायच्या, इथे यायला राहिल्या थोडं, तुम्हाला लावतो थांबा. हो का, ही मायापासला डिपो दिसतोय का? एवढं राहिले तोडायचं. हो का, हे डिपो आणि खाली एवढं याला आबाई तोडल्यात, हे एवढं राहिले. आता दोन पाट्या तोडल्या तर एक पाटी भरून अजून हे यायला राहिले तोडायचं. बघू, मला राहते जरा गँग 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 होत होतं मग नाही तोडलं. मित्रांनो, ही बच्ची कंपनी बघ काय करते. रोहन तर करीत होता आता. तो कस काय आहे का नाही जबरदस्त? कसं आहे गाडी ते नॉट कसं काय बघती? सोपं नाही मित्रांनो ह्यांना सांभाळायचं. विशेष गोष्टीत हे काय वाटतं तुम्हाला? एक हे मागचं गँग इकडला तिकडं आहे ते गँगला जपाय सोपं नाही. औ आलंच आहे का नाही फेरफटका मारून काय. मित्रांनो, अण्णाने काहीतरी आणून टाकलं शेरडांना, तसल्या कासल्यासारखंच आहे काहीतरी.
बाबू तोडाय नेली की बघ.
बरे बरे बघतो थांब. ही हे मित्रांनो असं टाकले शेरडांना खायला. काय करायचंय कोरडीचं?
आपल्याकडे कुरड नाही.
बरे बघतो, पण करायचंय काय?
अरे आनंदपुरीमध्ये जाते कशाला तशीच कुठं जाते. त्या दिवशी बांबू तोडाय कोणी त्यांनीच नेलती तिथं होते काय खाते ते तिथं कुठं बांबू?
हे शेरडा खाऊन बसलेत मित्रांनो.
तुमचा बांबू तोड नेली.
तिकडं तिकडं
बाबा नेलती तुला तोडाय तुझी बाबू.
बाबा
हा.
असं इथंच कुठतरी बघावं लागेल, थांबा जरा.
एवढीच कुरड आहे बाबा, काय ते त्यांना माहिती असेल, मला काय माहिती नाही रे.
अण्णाला असेल माहिती. ते काय ते बन बांबू कट करून वर शेडावर निवा टाकला तीच का?
बाबाने जाऊन
ते बरं बसवायसाठी शाळा घेतली.
ब्रश बसवा होय, कलर द्यायलाच की. हा असेल कुठतरी.
कोंबड्याने ह्या टाकला नाही झाड.
काय
कोंबड्याने या
कुठेही चकल्यात तवा नाही ती चकलं
हे
आहे का?
असल्यावर राहणार पण म्हणलं
लागतंय वस्तू आता झाड ही तोडायला कडे कोपऱ्याची.
बरोबर.
संग्राम होता. संग्राम शेट लय झोपल्यात बा आज. आबा केव्हा जायचंय दूध घालाय? काही तर अजून तंबाखू मारत आहे. कुठला तवा टाइम होत असतो इतक्या लवकर.
लवकर म्हणजे मेन तोरा सुखात आधी ते आणून सगळं. मग काय करता?
वाड्यावर लय बाहेर तोडा जमत आहे. खरं म्हणा. मग आणि मान्य शेंगा आपटायचीच गरज नाही मग.
पोत्यात भरायचं पोत्यात.
जमीन की पोत्यात घातलं तरी.
मग तर भरायचं पोत पाल्या सकटच काय करता? चुरगुळा होईन भरून.
माझ्या आधी तोडायचं.
अं.
तुंबाच्या शेंगा झाल्या माझ्या आधी तोडायच्या.
मग काय आघाडी सोपी का बाया?
तुझ्या आधी राहिली होती.
<laughs> चला मित्रांनो, व्हिडिओ एंड करतो. Bye bye. <coughs> Ramakrishna Hari.